नमस्कार. हा एक लेख मी छोटासा लिहिला आत्ता, ऑगस्ट 2024 ह्या महिन्यामध्ये लिहिला हा लेख माझा. ह्याचं नाव आहे मूर्ख शहाणा. <laughs> तर हा लेख आता एक म्हणवा आहे, म्हणजे अशी एक म्हणच पडून गेली आहे की मूर्खाच्या नादी लागू नये, अशी ती म्हण. सर्वांनाच माहीत आहे ही म्हण. आता या म्हणीप्रमाणे जर सगळ्यांनीच वागायचं ठरवलं तर मग जगात कुणीच कोणाच्या नादी लागणार नाही, कारण प्रत्येकजण स्वतःला शहाणा आणि समोरच्याला मूर्ख समजतो. त्याचप्रमाणे तो समोरचा देखील त्याला मूर्ख आणि याला शहाणा समजतो. मग आता सांगा, शहाणा कोण? सगळा जर मूर्खांचाच बाजार असेल तर मग मूर्खांच्या नादी लागू नये असं कसं बरं म्हणता येईल? म्हणजे हे त्या बिरबलाच्या गोष्टीसारखंच झालं. जगामध्ये शहाण्यापेक्षा मूर्ख माणसंच जास्त आहेत हे बिरबलानं अकबराला विनोदी पद्धतीने सिद्ध करून दाखवलं. असो, आता समजा काही खरोखर शहाणी माणसं म्हणजे विचारवंत, समंजस अशी असतात, त्यांनी जर ठरवलं की मूर्खाच्या नादी लागायचं नाही तर मात्र फार अवघड होऊन बसेल. कारण शहाणा माणूसच मूर्खाला शहाणा बनवू शकतो. त्यानं जर तसं नाही केलं तर मग एखादा मूर्ख माणूस जन्मभर मूर्खच राहील की हो, तो शहाणा होणार कसा? कारण शहाणेच त्याला टाळीत आहेत. पण आपलं हे नैतिक कर्तव्य नाही का मूर्खाला शहाणं बनविण्याचं? मग आपण शहाणा असण्याचा काय उपयोग? असो, पण आता सध्याच्या काळात तरी ही म्हण थोडी बदलून घ्यावी लागेल, कारण आता मूर्ख माणूस हा शहाण्यापेक्षाही थोडा जास्तच शहाणा होत चालला आहे. त्याला जर कोणी मूर्ख समजला तर मग हा स्वतःच मूर्ख झाला समजा. म्हणजे मूर्खांना त्याच्या बुद्धीप्रमाणे विचारशक्ती थोडी कमी असते, पण ते इतके चालू असतात की वरून दाखवतात मूर्ख आणि पटकन आपला मतलब साधून घेतात. पुन्हा साळसूद चेहरा करून चालायचं. आता बाकीच्यांनी त्यांच्यावर मूर्ख म्हणून लेबल लावलेलं असतं, त्यामुळे या लोकांचा कोणाला संशय येत नाही. म्हणून समस्या अशी आहे की समोरचा माणूस खरोखरच मूर्ख आहे का तो आपलं नाटक करीत आहे हे आधी लक्षात आलं पाहिजे. ओरिजिनलच मूर्ख असेल तर त्याला बाय हुक ऑर क्रूक आपण शहाणं बनवू शकतो, पण साला नाटक करीत असेल तर आपणही तसंच वागायचं. तो मूर्ख तर त्याच्यासमोर आपण महामूर्ख बनायचं, मग तो आपोआप सरळ होतो. <laughs>